नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
भारत नाना भालके करिअर अकॅडमी प्रशिक्षणार्थी मुंबई पोलीस रोहिणी पुजारी यांचा प्रजासत्ताक दिनी सत्कार सन्मान. श्री प्रतिष्ठान भारत नाना भालके करिअर अकॅडमी, बालाजीनगर या प्रशिक्षण संस्थेत देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन आनंदात, उत्साहात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण सन्माननीय मेजर संतोष सूर्यवंशी, नवनियुक्त मुंबई पोलीस अकॅडमी प्रशिक्षणार्थी रोहिणी पुजारी यांच्या शुभ हस्ते सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांतजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली साजरा करण्यात आला. यावेळी नवनियुक्त मुंबई पोलीस रोहिणी पुजारी यांचा संस्थेच्या वतीने यथोचित मान सन्मान सत्कार करून पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बोलताना मेजर संतोष सूर्यवंशी यांनी सांगितले की, मी अनेक वर्षापासून या संस्थेचे, अकॅडमीचे नाव, येथील शिस्त, विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त निकाल हे तर ऐकून आहेच, पण मी या ठिकाणी प्रत्यक्षात माझ्या सुट्टीचा कालावधी कायम येथील मुलांना सकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत फिजिकल घेऊन घालवतो. यात एक वेगळा आनंद मिळतो. आपल्या भागात, परिसरात उत्कृष्ट, सुसज्ज, सर्वसामान्यांचे हित जपणारी, सर्वसामान्य कुटुंबातील मुलांच्या जीवनात नवसंजीवनी निर्माण करून त्यांना सक्षम पायावर उभा करून पोलीस, आर्मीसारख्या देशसेवेबरोबर इतर विविध परीक्षेमध्ये त्यांना मार्गदर्शन करून ते कुटुंब प्रपंच संस्थापक अध्यक्ष श्रीकांत पवार सर, श्री प्रतिष्ठान भारत नाना भालके करिअर अकॅडमी बालाजीनगरच्या सदृढ सक्षम करत आहेत. आज या माळरानावर 200 पोलीस प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत. उद्याच्या येणाऱ्या भरतीमध्ये अनेक मुलं मुली आमच्याबरोबर पोलीस असेल किंवा आर्मीमध्ये देशसेवा करतील, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. यावेळी रोहिणी पुजारी बोलताना म्हणाल्या, सातत्य ठेवा, सतत प्रयत्न करत राहा, प्रामाणिक राहा, मेहनतीवर विश्वास ठेवा. ज्या ज्यावेळी आपल्या डोक्यात वाईट विचार येतील, त्या त्यावेळी आपल्या आईवडिलांचे कष्ट आणि आपल्याकडून असणारी त्यांची अपेक्षा आठवा. तुम्ही नक्कीच यशस्वी होणार याचा मला ठाम विश्वास आहे. ही एक गोष्ट नक्की आहे, तुमचा इथला अकॅडमी प्रवेश म्हणजे तुम्ही उद्याचे भावी पोलीस मेजर आहात. पाषाणाला पाझर फोडून तहानलेल्यांची तहान भागवण्याची मनोवृत्ती जोपासलेल्या श्रीकांत पवार सरांचं कौतुक आणि आभार मानावं तितकं कमी आहे. आमच्यासारख्या शेकडो विद्यार्थ्यांना घडवलेत, अनेकांच्या कुटुंबाची घडी बसवण्यात त्यांचा मोलाचा हातभार आहे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विचार मांडताना श्रीकांत पवार सर म्हणाले की, ही गोष्ट खरी आहे. आतापर्यंत शेकडो घडवलेत, हजारो घडवायचे आहेत, यातच माझा आनंद आणि समाधान आहे. आज अनेकांचं कुटुंब या अकॅडमीच्या माध्यमातून आपल्यामुळे सुखी समाधानी होत आहेत, त्यात आपला खारीचा वाटा आहे. ही गोष्ट माझ्यासाठी खूप गौरवाची आहे. आज या अकॅडमीवर विश्वास ठेवून महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून शेकडो मुलं मुली या ओसाड माळरानावर प्रशिक्षण घेत आहेत. पुढील काळामध्ये महाराष्ट्राच्या विविध पोलीस स्टेशनमध्ये हे प्रशिक्षणार्थी असतील, अशा शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुजारी सर यांनी केले. सचिन राठोड सर, आप्पासाहेब पवार सर, सर्व प्रशिक्षणार्थी यांनी मेहनत घेतली.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.